मंद्रुपच्या खडे बंधूंनी घडवले सामाजिक एकतेचे दर्शन हिंदू बांधवांनी दिली मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टी मुस्लिम बांधवांचा सध्या पवित्र रमजान महिना सुरू आहे या निमित्त मंद्रुकचे माजी सरपंच स्वर्गीय सूर्यकांत खाडे यांचे बंधू उद्योजक चंद्रकांत खेडे यांनी परिसरातील मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तारी व जेवणाचे आयोजन केले होते मंद्रप येथील जामे मस्जिद येथे हा इफ्तारचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता या इफ्तार पार्टीत माजी नगरसेवक तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री उद्योजक प्रदीप खेडे माजी सरपंच बक्षुभाई मुल्ला गुरुलिंग बसव कल्याण पैलवान मल्लीनाथ मेणगुदले मौलाना अनवर रजा बाबूलाल निगेवान नौशाद शेख महबूब दुमदुमे जलाल शेख इम्रान मुल्ला यांच्यासह हो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते मंद्रुकच्या खेडे बंधूने हा उपक्रम राबवून सामाजिक एकतेचे दर्शन घडवले हे मात्र खरे आज मधून या ठिकाणी सत्तर वर्षापासून मी फक्त या ठिकाणी चालू केले मुस्लिम धर्माचं रमजान पवित्र सण असल्यामुळे या रोजाच्या दिवशी या ठिकाणी त्यांनी येऊन दर्यामध्ये शेखलाल दरम्यान येऊन जागत करून उपास जे उगा असत आहेत त्यांना जेवणाचा कार्यक्रम करून उद्या पार्टी आयोजित ते सत्तर वर्षापूर्वी त्यांची प्रथा आहे मी आज पहिल्यांदाच मला इथं बोलून आलो मला मनापासून अभिनंदन वाटला मी लहान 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 होती त्यावेळी मी तो उपवासोबत राहतो मुस्लिममध्ये पण आज हो जेव्हा आहे त्यांच्यामुळं मला आज एका उपवासोबत मिळाला मी घरा हळंद आहेत त्याला ठिकाणी खाडी खाडी परिवाराने मनापासून शुभेच्छा देतो की असाच एक आपण एक हिंदू मुस्लिम एक गंगाजन्ना तळजी म्हणून ह्या मंदरुपमध्ये वाहवत आहे आम्ही एक वर्षापासून हे करता आहे मंदरूप एक असं आहे सर्वधर्म धर्मसंभाव जे आहे हे आज खेडे परिवाराने दाखवून दिलेलं आहे यासाठी मी माझ्या माझ्यातर्फी माझ्या पूर्ण फॅमिलीतर्फी त्यांना म्हणावून शुभेच्छा दिले